आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दारू पिण्यासाठी परप्रांतीयास मारहाण करून त्याच्या गळ्यातील सोने जबरदस्तीने चोरून पळून जाणारे सराईत आरोपी जेरबंद. दुपारच्या सुमारास एन डी पटेल रोडवरील पोस्ट ऑफिससमोर नाशिक येथे चार अनोळखी इसमांनी फिर्यादीस काही एक कारण नसताना मारहाण करून त्यांच्या गळ्यातील सोने बळजबरीने काढून घेऊन पसार झाले होते. त्याबाबत कुंवर नैयालाल चव्हाण यांनी सदर चार अनोळखी इसमांविरुद्ध भद्रकाली पोलिसात गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी विशेष सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील हवालदार उत्तम पवार, अंमलदार गोरक्ष साबळे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे बीडी भालेकर मैदान नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिटकडील उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, हवालदार उत्तम पवार, हवालदार योगीराज गायकवाड, हवालदार महेश साळुंके, देविदास ठाकरे, कैलास चव्हाण, पोलीस अंमलदार गोरक्ष साबळे, राम बर्डे, आप्पा पानवळ, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार यांचे पथक तयार करून सदर पथकाने बीडी भालेकर मैदान येथे सापळा रचून आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावे भोलानाथ सीताराम साळवे, वय पंचवीस वर्ष, राहणार श्रमिक नगर, गंजमाळ, नाशिक, परवेज मुस्ताक पठाण, वय तेहतीस वर्ष, राहणार घर नंबर एकशे पंचेचाळीस, श्रमिक नगर, गंजमाळ, नाशिक अशी सांगितली. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी व त्यांच्या आणखी दोन साथीदारांनी संगनमत करून सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांच्या आरोपी भोलाराम साळवे यांच्या ताब्यातून सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना पुढील तपासकामी भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास भद्रकाली पोलीस ठाणे करीत आहेत. आरोपी भोलाराम साळवे हा भद्रकाली पोलीस ठाणे अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून त्यास यापूर्वी तडीपार करण्यात आले होते. त्याच्यावर याआधीही गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, हवालदार उत्तम पवार, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, देविदास ठाकरे, कैलास चव्हाण, रमेश कोळी, पोलीस अंमलदार गोरक्ष साबळे, राम बर्डे यांनी मोलाची कामगिरी बजावली. बागलाण वृत्तांतसाठी किरण घायदार.